मित्रांनो, आजच्या घडीला महाराष्ट्रातील एकही नेता विश्वास ठेवण्याच्या योग्यतेचा नाही, लक्षात ठेवा. एक सुद्धा नेता विश्वास ठेवण्याच्या योग्यतेचा नाही. आणि अशामध्ये चर्चा सुरू आहे की उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येणार. मित्रांनो, यांना एकत्र येण्याशिवाय पर्याय सुद्धा दिसत नाही, कारण या दोघांचं जर भविष्य जर पाहिलं तर पूर्णपणे अंधकारामध्ये दिसत आहे. शिवसेना पक्ष एकनाथ शिंदेंनी पूर्णपणे हायजॅक केलेला आहे आणि अशामध्ये उद्धव ठाकरे यांच्याबद्दल लोकांमध्ये जरी सहानुभूती असली तरी प्रत्यक्ष ग्राउंड लेवलला असणारे कार्यकर्ते, आमदार, हे जे नेटवर्क आहे हे सगळं नेटवर्क एकनाथ शिंदे यांनी कॅप्चर केलेलं आहे. आणि अशामध्ये राज ठाकरे यांचं भवितव्य सुद्धा तुम्हाला माहीत आहे. राज ठाकरे सुद्धा स्वबळावर या महाराष्ट्रामध्ये काहीही करू शकत नाहीत आणि हे दोघं जर एकत्र आले तर किमान एक प्लस एक दोन असं होईल. परंतु माझा प्रश्न असा आहे की यामुळे महाराष्ट्राला काय फायदा होईल किंवा सर्वसामान्य जनतेला काय फायदा होईल, किंवा हे दोघं जर एकत्र आले, लक्षात ठेवा, हे दोघं जर एकत्र आले तर मित्रांनो, जे लोक शिवराय, फुले, शाहू, आंबेडकर या विचारधारेला मानतात, जे लोक संविधानाला मानतात, जे लोक समतावादी आहेत, या लोकांना काही फायदा होईल का, हा माझा प्रश्न आहे. आता मित्रांनो, राज ठाकरे यांचा विचार करायचा जर झालं तर राज ठाकरे हे बाब्या पुरंदरेचे समर्थक आहेत, विषमतावादी व्यवस्थेचे समर्थक आहेत आणि उद्धव ठाकरे सुद्धा पूर्णपणे समतावादी झालेले नाहीत. आजही ते छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी करणाऱ्या सावरकरांना भारतरत्न द्या ही मागणी करत आहेत. म्हणजे सावरकरांना भारतरत्न का द्यायचं? कारण सावरकरांनी छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी केलेली आहे. मग अशामध्ये हे दोघंही जर विषमतावादी व्यवस्थेचे अजून समर्थक असतील, पूर्णपणे हे समतावादी जर झालेले नसतील, तर मग अशामध्ये यांचं समर्थन का करायचं? आणि हे दोघं एकत्र येऊन स्वतःचा फायदा पाहत आहेत, स्वतःच्या स्वार्थासाठी हे दोघं एकत्र येतील. पण त्यामुळे आमची जी विचारधारा आहे, आमची लढाई ही सत्तेपेक्षा, लक्षात ठेवा, आमची लढाई ही सत्तेपेक्षा सुद्धा विचारधारेसाठी आहे, आमची लढाई ही समतेसाठी आहे, आमची लढाई ही संविधानासाठी आहे, आमची लढाई ही विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आम्हाला स्वप्न दाखवलेलं आहे की प्रबुद्ध भारत घडवायचा आहे, तो भारत घडवण्यासाठी आमचं स्वप्न आहे. परंतु या स्वप्नामध्ये हे दोघं कुठं आहेत, कोणत्या बाजूने आहेत, समतावादी आहेत की विषमतेच्या बाजूने आहेत? आणि एक हात समतेच्या पारड्यामध्ये एक हात विषमतेच्या पारड्यामध्ये अशी दुटप्पी भूमिका घेऊन कदापिही चालणार नाही. त्यामुळे मित्रांनो, सध्या न्यूज चॅनल्सवर, टी व्हीवर, वेगवेगळ्या माध्यमावर जी चर्चा सुरू आहे की राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्र येणार, एकत्र येणार, एकत्र आल्यानंतर हे होणार ते होणार, आमचे लोक भुलणार भुलणार नाही असं नाही. आणि आणि आज जरी मी त्यांच्या विरोधामध्ये बोलत असलो, माझ्यासारखे अनेक जर बोलत असले तरी सुद्धा एक सक्षम तिसरा पर्याय नसल्यामुळे एक दगडापेक्षा विटकर मऊ जे उघडपणे छत्रपती शिवाजी महाराजांच्या, महात्मा फुलेंच्या, बाबासाहेबांच्या विरोधामध्ये आहेत अशांना मत देण्याऐवजी परत यांना मत द्यावं लागतं. परंतु अस्सल जे विचारधारा मानणारे आहेत हे तिसरा सक्षम पर्याय का उभा करत नाहीत हा सुद्धा एक महत्त्वाचा आणि चिंतनीय विषय आहे आणि याकडे मला लक्ष आकर्षित करायचं आहे. मित्रांनो, महत्त्वाचा लक्षात घेण्यासारखा मुद्दा लक्षात घ्या. जोपर्यंत हे लोक ठामपणे अगदी उद्धव ठाकरे, राज ठाकरे यांना अगदी ठामपणे अगदी प्रबोधनकार ठाकरेंचा वारसा आहे. प्रबोधनकार ठाकरे म्हणजेच शिवराय फुले शाहू आंबेडकर या विचारधारेचे अगदी पक्के अनुयायी आहेत. इतका पक्का अनुयायी असताना आणि अशा घरामध्ये या दोघांचा जन्म झालेला असताना सुद्धा हे लोक दोन डगरीवर का काम करत आहेत? कारण याच्या मागं आहे केवळ स्वार्थ आणि स्वार्थ, राजकारण, पद, पैसा. जे प्रबोधनकार ठाकरे एकेकाळी किरायाच्या रूममध्ये राहत होते, लक्षात ठेवा, चाळीमध्ये किरायाच्या रूममध्ये राहत होते, आज यांच्याकडे करोडोची प्रॉपर्टी आहे. आता या लोकांनी ही करोडोची प्रॉपर्टी कुठून कमवली? विना भ्रष्टाचाराची ते कमवू शकतात का? तर अजिबात नाही. आता भ्रष्टाचार हा मुद्दा बाजूला ठेवू, कारण सगळेच भ्रष्टाचारामध्ये लिप्त आहेत. तो भाजप असो, काँग्रेस असो, राष्ट्रवादी असो, शिवसेना असो किंवा अगदी गावचा सरपंच असो, सगळेच भ्रष्टाचाराने बरबटलेले आहेत. परंतु विचारधारा सुद्धा तितकीच महत्त्वाची आहे आणि यांना हे जर विचारधारेवर जर ठाम राहणार नसतील, जर यांना छत्रपती शिवाजी महाराजांवर जर प्रेम असतं तर लक्षात ठेवा, तर या लोकांनी कोरटकरला जेलच्या बाहेर निघू दिलं नसतं. या लोकांनी जो बाबासाहेबांचा अपमान करणारा जो सोलापूरकर आहे त्याला घराच्या बाहेर निघून दिलं नसतं. हे एकमेकांच्या स्वार्थासाठी एकमेकांचे पक्ष कार्यालय फोडतात, परंतु ज्यावेळेस महामानवांच्या ज्यावेळेस महामानवांची गोष्ट येते त्यावेळेस यांचा आक्रमकपणा आपण कदापिही पाहिलेला नाही. यांचं प्रेम शिवराय फुले शाहू आंबेडकर यांच्यापेक्षा सुद्धा सावरकरांवर जास्त आहे, रामदास स्वामीवर जास्त आहे. जर असं असेल तर आपण यांच्यापासून सावध राहणंच गरजेचं आहे. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.